स्वयंवर जिंकल्यानंतर पांडव आपल्या राहत्या झोपडीत परतले. दरवाजातून आत जात असताना त्यांनी मोठ्या उत्साहाने आईला हाक मारली, आई, बघ आज आम्ही काय आणले आहे. आई कुंती घरकामात व्यग्र होती. तिने मागे वळून पाहिले नाही आणि सहजपणे उत्तर दिले, तुम्ही जे काही आणले असेल ते सर्व भावांनी समान वाटून घ्या. घरात एकदम शांतता पसरली. अर्जुन आणि इतर भाऊ स्तब्ध झाले. कुंतीच्या या शब्दांचा अर्थ जाणवला आणि सर्वांच्या मनात गोंधळ निर्माण झाला. युधिष्ठिर दबक्या आवाजात म्हणाला, आई, तू काय म्हणालीस? कुंतीने मागे वळून पाहिले आणि तिची नजर द्रौपदीवर स्थिरावली. तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि पश्चाताप हा स्पष्ट दिसत होता. ती म्हणाली, हे काय झाले? मी अज्ञानामध्ये तुम्हाला ही आज्ञा दिली. मला असे काहीही म्हणायचे नव्हते, पण पांडवांसाठी आईची आज्ञा म्हणजे धर्म होता. ते ती आज्ञा मोडू शकत नव्हते. या गोंधळातून मार्ग काढण्यासाठी पांडवांनी भगवान श्रीकृष्णाचा सल्ला घ्यायचे ठरवले. भगवान श्रीकृष्ण आधीपासूनच सर्व जाणून होते, परंतु तरीसुद्धा त्यांनी आपल्या सहज पांडवांचे स्वागत केले. भगवान श्रीकृष्ण त्यांना म्हणाले, हे पांडव, तुम्ही कशासाठी आला आहात? अर्जुनाने सर्व प्रसंग भगवान श्रीकृष्णाला सांगितला. भगवान श्रीकृष्ण गोड हसले. ते म्हणाले, हा केवळ मानवी योगायोग नाही, हा ईश्वराचा संकेत आहे. तुम्ही स्वतःहून उत्तर शोधण्याऐवजी या प्रश्नाचे उत्तर आपण महर्षी व्यासांकडून जाणून घेऊया. महर्षी व्यास गंगेच्या तीरावर ध्यानमग्न होते. पांडव आणि भगवान श्रीकृष्ण त्यांच्यासमोर येताच त्यांनी डोळे उघडले. व्यासजी म्हणाले, मी तुमच्या प्रश्नाची वाट बघत होतो, पण आधी द्रौपदीला तिच्या पूर्वजन्माची आठवण करून द्यावी लागेल. द्रौपदीने नतमस्तक होत विचारले, गुरुदेव, माझा पूर्वजन्म कोणता? महर्षी व्यास मंद हसले आणि त्यांनी कथा सुरू केली. ते म्हणाले, तू पूर्वजन्मी नलायनी होतीस. तुझे पती महर्षी मौद्गल्य होते आणि त्यांच्यावर तू अत्यंत प्रेम करायचीस. परंतु मोक्षाच्या मार्गावर जाण्यासाठी त्यांनी संसाराचा त्याग केला. दुखी होऊन तू भगवान शंकराची उपासना केलीस आणि त्यांच्याकडे एक वर मागितलास. तू म्हणाली, हे प्रभू, मला असा पती द्या जो पाचही गुणांनी परिपूर्ण असेल. युधिष्ठिरासारखा धर्मनिष्ठ, भीमासारखा पराक्रमी, अर्जुनासारखा अतुलनीय धनुर्धर, नकुलासारखा सुंदर आणि सहदेवासारखा बुद्धिमान असा पती मला हवा आहे. भगवान शंकर तिच्यावर प्रसन्न झाले, परंतु त्यांनी सांगितले, हे शक्य नाही. जेव्हा तू पुनर्जन्म घेशील तेव्हा तुला एकाच वेळी 5 पती मिळतील. महर्षी व्यास पुढे म्हणाले, म्हणूनच तुझे हे विवाह नियतीने आधीच ठरवले होते. हे नियतीचे लिखाण आहे आणि त्याला कुणीही बदलू शकत नाही. द्रौपदी आणि पांडव हे ऐकून स्तब्ध झाले.
ते ऐकल्यावर पांडवांच्या मनातील शंका दूर झाल्या. पण अजून एक प्रश्न शिल्लकच होता. या विवाहाचा न्यायमार्ग कोणता? यावर भगवान श्रीकृष्णाने विचारपूर्वक पांडवांकडे पाहिले. ते त्यांना म्हणाले, द्रौपदी तुमची पत्नी होईल, पण हा विवाह कोणताही अन्याय निर्माण करू नये, त्यासाठी काही नियम असणे गरजेचे आहे. पुढे महर्षी व्यास यांनी पांडवांसमोर प्रस्ताव ठेवला. ते म्हणाले, प्रत्येक पांडवाला द्रौपदीसोबत एक वर्ष व्यतीत करण्याचा अधिकार असेल. त्या वर्षामध्ये इतर चार भाऊ त्यांना अडथळा आणणार नाहीत. कोणत्याही परिस्थितीमध्ये जर कोणी हा नियम तोडला तर त्याला 12 वर्षांचे वनवास भोगावे लागेल. युधिष्ठिराने विचारपूर्वक मान हलवली. ही अट कठोर आहे, पण योग्य आहे. हे नियम पाळल्यास आपल्या कुटुंबामध्ये कोणतेही कलह आणि वाद निर्माण होणार नाही. भीमाने आपल्या प्रचंड प्रेमभावना बाजूला ठेवत सहमती दर्शवली. अर्जुन गोंधळलेला दिसत होता, पण त्याने सुद्धा निर्णय मान्य केला. नकुल आणि सहदेव हे दोघे तर नेहमीच मोठ्या भावांचे निर्णय आदराने स्वीकार करत असे. सर्वांच्या नजरा द्रौपदीकडे वळाल्या. ती मात्र शांत होती, पण तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. ती सर्वांना धीटपणे म्हणाली, मी नियतीच्या आदेशास मान देईल, पण एक विनंती आहे. माझ्यावर कधीही अन्याय होऊ नये. मी केवळ तुमची पत्नी नाही, मी तुमच्या कुटुंबाचा एक भाग आहे. प्रेम आणि आदराने माझे स्थान तुम्ही सर्वांनी ठरवावे. द्रौपदीचे हे बोलणे ऐकून भगवान श्रीकृष्ण हसले. ते म्हणाले, तू खरी पांचाली आहेस. एक सामर्थ्यशाली स्त्री जिला नियतीने मोठी जबाबदारी दिली आहे. तुझ्या हातून एकता निर्माण होईल आणि हे निश्चित आहे. पहिले वर्ष तिचे युधिष्ठिरासोबत होते. तो सर्वात मोठा भाऊ, न्यायप्रिय राजा, धर्माचा निष्ठावान सेवक होता. तो तिचा नेहमीच आदर करायचा, तिच्या सल्ल्याने नेहमी राजकारण करायचा. पण पती म्हणून तो अंतराळ वाटायचा. युधिष्ठिरासाठी प्रेम म्हणजे एक जबाबदारी होती. त्याने द्रौपदीला पत्नी म्हणून तर स्वीकारले, पण त्याच्या हृदयात ती केवळ पत्नी नव्हती, ती त्याच्या धर्माचा एक भाग होती. कधीकधी द्रौपदीला त्याच्या शांत, संयमी स्वभावाचा खूप कंटाळा यायचा. तो प्रेम दाखवण्याचा प्रयत्न करायचा, पण त्याच्या प्रेमामध्ये उत्कटता नव्हती. त्याच्या स्पर्शात शिस्त होती, ओढ नव्हती. एका रात्री तिने संधी घेत विचारले, राजन, तुम्ही माझ्यावर प्रेम करता ना? त्यावर युधिष्ठिराने सुस्कारा सोडला. तो म्हणाला, प्रेम, इच्छा या गोष्टी तात्पुरत्या असतात, पण धर्म कायम असतो द्रौपदी. माझे प्रेम आहे, पण ते तुमच्या सौंदर्यावर नाही, तुमच्या व्यक्तिमत्वावर माझे प्रेम आहे. मी पती आहे, पण त्याहीपेक्षा मी धर्माचा सेवक आहे.
ती हे ऐकून गप्प बसली. एका स्त्रीसाठी प्रेम म्हणजे फुलणारी वासंती बाग असते, पण तिच्या या बागेमध्ये वाऱ्याशिवाय काहीही नव्हते. युधिष्ठिराच्या संयमशाली प्रेमानंतर भीमसोबतचा काळ हा वेगळाच होता. भीम तिला पूजायचा. तो फक्त तिचा नवरा नव्हता, तो तिच्या प्रेमाचा वेडा भक्त होता. तो रोज तिला आनंदी ठेवायचा प्रयत्न करायचा. तो तिला उचलून आपल्या विशाल बाहूंमध्ये घेत असे. द्रौपदीचे केस अलगद फिरवत असे. तिच्या प्रत्येक हालचालीवर भीम तिच्यावर प्रेम करायचा. त्याचं प्रेम कधीही शब्दांनी नव्हतं, ते त्याच्या कृतींमधून दिसायचं. भीम तिच्यासाठी दररोज स्वतः स्वयंपाक करायचा. ती खुश झाली की तो आनंदी व्हायचा. एका वेळी असे झाले की द्रौपदी आजारी पडली. तिने काहीही खाल्लं नाही. सगळ्यांना चिंता वाटू लागली आणि कोणीही काहीही करू शकलं नाही. पण भीम मात्र गुपचूप स्वयंपाकघरात गेला. तिच्या आवडीचे पदार्थ त्याने स्वतः तयार केले आणि तिच्या समोर आणून ठेवले. तो म्हणाला, जर तू खाल्लं नाहीस तर मी सुद्धा खाणार नाही. यावर द्रौपदी हसली आणि तिने पहिल्या घासाचा स्वाद घेतला. भीम तिला म्हणायचा, पांचाली, तुझ्या डोळ्यात जर एक अश्रू आला तर मी हा संपूर्ण जग जाळून टाकीन. द्रौपदी त्याच्या प्रेमाने भारावून जायची. भीममध्ये एक अशी आग होती जी तिला जिवंत वाटायची. पण काही वेळा हे प्रेम तिच्या श्वासावर जड व्हायचे. त्याच्या प्रेमात मोकळीक नव्हती. ते सतत तिला मिठीत ठेवायचे. ती कधीकधी एकटी राहण्याची इच्छा करायची, पण भीम तिला कधीही दूर होऊ द्यायचा नाही. भीमानंतरचे वर्ष अर्जुनचे होते आणि हाच तिच्या हृदयाचा खरा राजा होता. तो तिचा पहिलं प्रेम होता, कारण तिने स्वयंवरात हार घातलेला हाच योद्धा होता. त्यांच्या प्रेमामध्ये शब्दांपेक्षा भावना जास्त बोलायच्या. त्यांच्या गप्पा खूपच खोल असायच्या. त्यांच्या रात्री सुंदर असायच्या. अर्जुन तिला तिच्या बुद्धीमुळे, तिच्या धैर्यामुळे आणि तिच्या आत्म्यासाठी प्रेम करायचा. तो द्रौपदीला म्हणायचा, तू माझे ध्येय आहेस द्रौपदी. मी तुला जितकं जिंकतो तितकंच मी तुला गमावतो सुद्धा. नकुल, जो राजमहालातील सर्वात सुंदर पुरुष होता, त्याचा तेजस्वी चेहरा, उंच वाढलेली मूर्ती, मोहक हास्य, त्याला पाहून कोणीही मोहित होईल. द्रौपदीने सुद्धा पहिल्यांदा त्याला असेच पाहिले होते. एखादा राजपुत्रासारखा परिपूर्ण, देखणा आणि तो शिस्तबद्ध होता. नकुलसोबतचा काळ तिचा सुखद होता. तो तिला साजिरे दागिने द्यायचा, प्रेमळ शब्दसुद्धा बोलायचा. तो तिला कधीही भीमासारखा प्रखरतेने धरत नसे, ना अर्जुनसारख्या कवितेमध्ये रंगवत असे. पण तो तिच्यासाठी सतत तिथे असायचा, शब्दाशिवाय आणि आवाजाशिवाय सुद्धा.
एके दिवशी द्रौपदी दुखी होती. ती बागेत बसली होती. तिच्या मनात अनेक विचार होते. नकुल तिथे आला. काहीही न विचारता तो तिच्या शेजारी बसला. ती त्याला म्हणाली, तू काही विचारणार नाहीस का? यावर नकुल मंद हसला. तो म्हणाला, तुला बोलायचं असेल तर मी ऐकेन. तुला गप्प बसायचं असेल तर मी तुझ्यासोबत शांत बसतो. ते शब्द द्रौपदीच्या मनाला स्पर्श करून गेले. कधीकधी प्रेम फक्त उपस्थित राहण्यात असतं, ना बोलण्यात, ना कृतीमध्ये, पण फक्त सोबत राहण्यात असतं. सहदेव नकुलचा जुळा भाऊ, पण त्याचा स्वभाव पूर्णतः वेगळा होता. तो अत्यंत ज्ञानी होता, गूढशास्त्रांचा ज्ञाता आणि भविष्याचा द्रष्टा होता. पण द्रौपदीसाठी तो अजून काही होता. तो तिचा सखा होता, तिचा समजूतदार साथीदार होता. तो तिला आदराने प्रेम करायचा, तिला समजून घ्यायचा, तिच्याशी तत्त्वज्ञान बोलायचा. पण तो तिच्या जीवनात फक्त एक विचारवंत वाटायचा, एक प्रियकर नाही. तो कधीही तिला मागे टाकणार नव्हता, तिच्यावर अधिकार गाजवणार नव्हता. तो फक्त तिच्या मनाचा भार हलका करणार होता. एकदा द्रौपदी अस्वस्थ होती. तिच्या हृदयात प्रश्नांचा गोंधळ होता. माझे पाच पती आहे, पण मी कोणाची आहे? तेव्हा सहदेव तिच्या शेजारी आला. तो म्हणाला, काय झालं पांचाली? ती गप्प बसली. तो पुन्हा म्हणाला, तू काहीही मला सांगू शकतेस. तेवढ्याच साध्या शब्दात तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. सहदेव तिला समजून घ्यायचा. ती कोण आहे, तिच्या मनात काय चाललं आहे, ती काय बोलत नाही, हे सगळं तो जाणायचा. एकदा युधिष्ठिर आणि द्रौपदी एकांतात होते. द्रौपदी गंधराज फुलांची माळ विणत होती, तर युधिष्ठिर शांतपणे काही ग्रंथ वाचत होता. त्यांच्या सहवासामध्ये एक सहजपणा होता. तेवढ्यात दार हलवले गेले. दाराच्या उंबरठ्यावर अर्जुन उभा होता. त्याच्या हातात धनुष्य आणि बाण होते. द्रौपदीने आपली फुलांची माळ खाली ठेवली आणि युधिष्ठिराने विचारले, अर्जुना, तू हे काय केलेस? अर्जुनचा चेहरा काळवंडला. तो नियम विसरला होता, जो नियम स्वतः व्यासमुनींनी घालून दिला होता. जो कुठलाही भाऊ द्रौपदीला दुसऱ्या पतीसोबत पाहिल, त्याने 12 वर्षांचा वनवास पत्करावा लागेल. त्या रात्री अर्जुनने आपले सामान बांधले. कुणीही त्याला अडवले नाही. युधिष्ठिराने नियमाचा सन्मान केला. भीम मात्र गप्प राहिला. नकुल आणि सहदेव दुखी झाले. पण द्रौपदी, तिच्या मनात प्रचंड वादळ उसळलं होतं. अर्जुन तिचं पहिलं प्रेम होता. त्याच्यासोबत असलेल्या प्रत्येक क्षणामध्ये तिला स्वतःला पूर्ण वाटायचं.
तोच अर्जुन आता निघून जाणार होता आणि तिला त्याचा निरोपही घेता येत नव्हता. तिने स्वतःला विचारले, हे बरोबर आहे का? अर्जुनच्या अनुपस्थितीमध्ये इंद्रप्रस्थ मात्र पूर्वीपेक्षा वेगळे झाले. भीम तिला अधिक वेळ आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करू लागला. तो तिला रोज स्वतःच्या हाताने वेगवेगळे पदार्थ बनवून खाऊ घालायचा. तो नेहमी म्हणायचा, हे बघ पांचाली, तुझ्या आवडीची तूपयुक्त खीर. भीमाच्या या बोलण्यावर ती हसायची, पण तिच्या डोळ्यात दुःख दडवलेलं असायचं. नकुल आणि सहदेव तिची यावेळी अधिक काळजी घ्यायचे. सहदेव म्हणायचा, हे सर्व तुझे पती आहेत, आम्ही तुझ्या दुःखात तुझ्या सोबत आहोत. पण ती मनातून दूर होत गेली. तिचा एक भाग अर्जुनसोबत केव्हाच निघून गेला होता आणि तो भाग आता रिकामा होता. दिवस जाऊ लागले, पण द्रौपदीच्या मनातील प्रश्न हे संपत नव्हते. ती अर्जुनाला आठवून व्याकुळ होत नव्हती, कारण ती कमकुवत नव्हती. तिच्या मनात वेगळेच प्रश्न होते. ती म्हणायची, का फक्त मीच नियमाचे पालन करायचे? हा विवाह आहे की एक खेळ आहे जिथे माझी इच्छा विचारातच घेतली जात नाही? आणि मी खरंच स्वातंत्र्य आहे का? एका रात्री तिने भगवान श्रीकृष्णाला विचारले, गोविंदा, मी माझं आयुष्य इतरांच्या इच्छेनुसार जगते, पण माझा आनंद, माझ्या भावना त्या कुठे आहेत? भगवान श्रीकृष्णांनी तिला काहीही उत्तर दिले नाही, पण ती एका गोष्टीवर ठाम झाली. ती म्हणाली, मी नियतीच्या प्रवाहात वाहून जाणारी स्त्री नाही. मी स्वतःच्या अस्तित्वाची नेहमी जाणीव ठेवेन. त्या रात्री तिच्या मनात एक नवीन जाणीव जागी झाली. ती अजूनही पत्नी होती. तीसुद्धा पाचही पांडवांची पत्नी होती, एक राणीसुद्धा होती. पण आता ती स्वतःसाठी विचार करायला लागली होती. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि आपल्या Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणजेच अशा नवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.